2 दिवस बेपत्ता झालेल्या वडापूर दक्षिण Solapur येथील कार्तिक सोमनिंग पुजारी वय 15 याचा मृतदेह गुरुवारी रात्री विहिरीच्या पाण्यात तरंगताना आढळून आला. वडापूर येथील कार्तिक सोमनिंग पुजारी शाळकरी मुलगा हा 4 मार्च रोजी बेपत्ता झाला होता. सध्या तो 10वीच्या वर्गात शिकत असून कंदलगाव येथील जीवन ज्योत प्रशालेत त्याने परीक्षेचे 3 पेपरही दिले होते. मंगळवारी तो अचानक गायब झाला. त्याच्या आई-वडिलांनी शोधाशोध केली, परंतु कुठेही त्याचा थांगपत्ता लागलेला नसल्याने अखेर मंद्रुप पोलीस ठाण्यात मिसिंगची केस देण्यात आली होती. नातलगांनी शोधाशोध सुरू केली. मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस मनोज पवार यांनी आपत्कालीन यंत्रणा घटनेची माहिती दिली व गुरुवारी सायंकाळी कार्तिकचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. गावानजीकच्या जुन्या विहिरीवर त्याचे कपडे होते. त्याला पोहता येत नव्हते, तरीही त्याने पाण्यात उडी कशी मारली याचा कोणी घातपात तर केला नाही ना, अशी चर्चा सुरू झाली आहे. ग्रामस्थांनी पोलिसांच्या मदतीने रात्री त्याचा मृतदेह बाहेर काढला आणि मंद्रुप ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन केलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.